सस्पेंड झालेला बीडमधून पोलीस कर्मचारी रणजित कासले, 2 दिवसापासून त्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. त्याने प्रत्येक व्हिडिओमध्ये एक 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 खुलासा केला. आता हे गृह विभागाने किती गांभीर्याने घेतलंय, नाही घेतलंय, हे काही समजायला मार्ग नाही. त्याच्या बाजूने, त्याच्या भूमिकेच्या बाजूने आतापर्यंत तरी कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांनी किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवलेला नाही. <clears throat> काही व्हिडिओमध्ये तो दारू पिलेला आहे आणि सस्पेंड झाल्यामुळं तो हे सगळं बोलतोय का, असा सुद्धा सर्वसामान्याच्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली. पण स्टेप बाय स्टेप पुराव्यानिशी काहीतरी तो मांडतोय आणि त्याच्यामुळे त्याला कोणीच गांभीर्याने घेत नाही अशी स्थिती आहे. त्याला गांभीर्याने घ्या किंवा नका घेऊ, पण आजचा त्याचा व्हिडिओ जो होता, धक्कादायक व्हिडिओ होता की मी आता स्वतःला संपवून घेतोय. तर त्याने स्वतःला संपवून घेणं आणि सगळ्या महाराष्ट्राने बघत राहणं हे दुर्दैवी आहे. तो वाचला पाहिजे, त्याला सुद्धा कुटुंब आहे आणि म्हणून काही झालं तरी त्याची टीका गृहमंत्र्यावर असेल, मुख्यमंत्र्यावर असेल, व्यवस्थेवरती असेल, अनेक पुढाऱ्यांवरती असेल, बीडच्या संतोष हत्याकांडातली अनेक प्रकरणावरती असेल, परळी बीड या भागात व्यक्तिगत काही प्रकरणं असतील, पण तो वाचला पाहिजे. आमच्यावर टीका केली सरकारवर म्हणून त्याला वाचवायचंच नाही, ही भूमिका योग्य नाही. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओची त्याच्या गृह विभागाने दखल घ्यावी, त्याच्या जीविताला काही होणार नाही याची काळजी घ्यावी आणि त्यांनी जे जे मतं मांडलेत त्याची चौकशी करावी. तो हातबल झालाय, त्याला वाटतंय की मला कोणीतरी संपवून टाकेल, माझं सस्पेन्शन झालंय आणि मी एवढे खुलासे केलेत की मला मारून टाकतील, म्हणून तो स्वतःला संपवायला निघालाय. आणि म्हणून असं जर झालं तर मग त्याच्यामध्ये गृह विभागाची नाचक्की झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कासलेला वाचवा आणि त्याला समजून घ्या, ही आज आमची या ठिकाणी भूमिका आहे. कुणाला असं व्हिडिओ काढून मरू देऊ नका. असं झालं तर मग हे दुर्दैवी असेल आणि निंदनीय असेल. त्यामुळे मरायच्या आधी त्याला वाचवलं पाहिजे, कुणाला मरावा असं वाटलं सुद्धा नाही पाहिजे, त्यासाठी सुद्धा काळजी या ठिकाणी घेतली पाहिजे.